नमस्कार, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी आज शासनानं प्रत्येक गावात विशेष ग्रामसभा घेण्याचं आयोजन केलं होतं. तर धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी ग्रामसभा झाली. त्या ग्रामसभेमध्ये काय काय आढावा घेतला गेला याविषयी जाणून घेऊया आपण तेरचे ग्रामसेवक खोचरे साहेब यांच्याकडून.
आज 15 ऑक्टोबर 2025 रोजी विशेष ग्रामसभेचं आयोजन केलं होतं मान्य गट विकास अधिकारी आणि मान्य जिल्हाधिकारी महोदयांच्या सूचनेनुसार. यात यावर्षी जी अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टीमध्ये झालेल्या सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान तसंच वैयक्तिक स्वरूपाच्या शेतकऱ्यांचं नुकसान आणि त्या वैयक्तिक स्वरूपात म्हटलं तर काय वैयक्तिक शेतीचं नुकसान असते, पिकाचं नुकसान असेल, जमीन किंवा शेती खरडून गेलेली असते किंवा काय जनावर वाहून गेली असतील किंवा जनावरांचं काय नुकसान झालं असेल, तसेच विहिरीमध्ये वैयक्तिक स्वरूपाच्या विहिरी किंवा सार्वजनिक स्वरूपाच्या विहिरी त्याच्यात काय गाळ गेलेला असेल किंवा त्याचं काय नुकसान झालेलं असेल, त्याच्या संदर्भातचा यादीचं वाचन करण्याच्या आम्हाला सूचना होत्या. त्याच्यानुसार सन्मान्य तलाठी साहेब, श्री देशमुख साहेब, श्री कृषी साहेब, राम शिंदे साहेब, माननीय उपसरपंच यांच्या अध्यक्षतेखाली आज सर्व ग्रामस्थ आम्ही जमलो. त्या ग्रामसभेत सविस्तर प्रत्येकाने आपल्या आपल्या विभागातल्या यादीचं वाचन केलेलं आहे. ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकारी म्हणून मी माझ्याकडं घर पडझडीच्या यादीचं वाचन आम्ही केलेलं आहे. तसेच विहिरीच्या स्वरूपाचं पण आम्ही यादीचं वाचन केलेलं आहे. तर ह्या पूर्ण यादीचं वाचन झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ चर्चा झालेली आहे. सार्वजनिक मालमत्तेच्या नुकसानीमध्ये ह्या तेरणा नदीपात्रावरच्या स्मशानभूमी तसेच काही सार्वजनिक शौचालय वाहून गेलेलं आहे. पुलाचं पण नुकसान झालेलं आहे, रस्त्याचं नुकसान झालेलं आहे. काही पुन्हा तेर ते रामवाडी, तेर ते टकवाडी, तेर ते इकडं कोळेवाडी, जे तेरपासून जाणारे जे काही रस्ते आहेत त्याचं नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचं पूर्णपणे आम्ही पंचनामा करून त्याचा आम्ही अहवाल सविस्तर तयार केलेला आहे. तो सन्माननीय तलाठी साहेब हे अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना किंवा तहसीलदार महोदयांना सादर करतील.